मत्स्यगंधा एक्सप्रेस ट्रेनमधून पडून महिलेचा मृत्यू, गोवे गावानजीक दुर्दैवी घटना. बुधवार दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुंबई बाजूकडून मंगळूरकडे जाणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेस गाडी क्रमांक one two six one nine या रेल्वेने प्रवास करणारी महिला गोवे गावाच्या हद्दीतील रेल्वे पोल क्रमांक सात पस्तीस रेल्वे पटरीजवळ रेल्वेतून पडून तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते, कोलाड पोलीस तसेच rescue S B R C team घटनास्थळी दाखल झाली. यांच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेण्यात आला. सदर महिलेची ओळख पटली असून या महिलेचे नाव सविता हिरालाल मखवाना, वय वर्ष तीस असून राहणार मेघानी नगर, शेरी सात, रणपूर, अहमदाबाद, गुजरात येथील आहे. या घटनेचा अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार एस जी भोजकर करीत आहेत.